Bharat माता की जय. No safety, no duty. No safety, no duty. No safety, no duty. We want justice. We want justice. We want justice.
आज आरजीकर मेडिकल कॉलेजमध्ये जी घटना घडली, आमच्या डॉक्टरवरती एक निर्घृण हत्या झालेली आहे, त्याच्याबद्दल आज I M A आणि सर्व डॉक्टर, केमिस्ट, मेडिकलचे मेडिकल फ्रॅटर्निटीशी जे संबंधित आहेत सर्व लोक समर्थन देऊन शिवाजी पुतळ्यापासून रॅली तिथून चमनपर्यंत आली. चमनहून सिव्हिल हॉस्पिटलला, सिव्हिलहून कलेक्टर ऑफिसला जाऊन तिथं निवेदन देऊन सिव्हिल हॉस्पिटलला येऊन तिथून ह्या रॅलीचं समाप्त झालं. तर गव्हर्मेंटमध्ये सिव्हिल हॉस्पिटलचे किंवा आमचे सरकारी जितकेही डॉक्टर आणि कर्मचारी आहेत ह्याच्या सपोर्टसाठी आम्ही काळ्या फिती लावून काम करतो आहे.
काय मागण्या आहेत तुमच्या?
मागण्या अशा घटना पुढे घडू नये आणि जे घटना घडलेली आहे त्याच्यासाठी न्याय मिळावं हे खूप गरजेचं आहे.
आज आपण कशी सुविधा केली इथं? म्हणजे इथं येणारे जे पेशंट आहेत, इकडं ओढा जास्त राहील, तर आज काय पद्धतीने अं, सुविधा आहे?
माझे सगळे डॉक्टर ड्युटीवर आहेत. जास्तीत जास्त जितके एक दोन राहतात ना त्याच्यापेक्षा जास्त डॉक्टर आम्ही ड्युटीवर ठेवलेले आहेत. पूर्ण सेवा सकाळची ओपीडी चालू होती आमची आणि एमर्जन्सी सेवा सगळ्या चालू आहे.
काय नाव?
Doctor R S Patil.
ती रॅली निघाली आहे ती डॉक्टर जी कोलकात्यामध्ये तिची जी निर्घृण हत्या केली त्याच्या समर्थ निषेधात निघाली आहे. हा प्रश्न एका महिला डॉक्टरचाच नसून आपल्या घरातली प्रत्येक बाई जी कामाला बाहेर बाहेर पडते, ती भांडेवाली असेल की कुठे I T ऑफिसमध्ये काम करणारी व्यक्ती असेल, तिला आणि डॉक्टरला प्रत्येकाला प्रोटेक्शन भेटलं पाहिजे. यामागचा हा हेतू आहे. महिला जेव्हा घरातनं बाहेर पडते तेव्हा जे सोबतचा पुरुष वर्ग आहे त्यांनी फक्त ती एका महिला म्हणून, स्त्री म्हणून न पाहता आपली कोणी बहीण, आई या नजरेने तिला पाहिलं पाहिजे. गरज पडली तेव्हा त्यांनी तिला मदत केली पाहिजे. मी हे सगळ्यांना निवेदन करते. आणि दुसरं म्हणजे जे कोणी आरोपी आहेत हे फक्त रॅली काढून याचं समर्थन करतो, निषेध करतो हे चालणार नाही. जे आरोपी आहेत त्यांना कट्टर शिक्षा झालीच पाहिजे. ही रॅली त्याच्या संदर्भात आहे. बेटी पढाई पर बेटी बचाई गई नहीं और भारत आझाद होऊन किती वर्ष झाले तरी सुद्धा आजची महिला स्वतंत्रपणे रस्त्यावरती फिरू शकते का, हा प्रश्न मला या सर्व शासनाला आणि समाजाला विचारावासा वाटतो. मी डॉक्टर चंद्रिका मस्के पाटील.
कोलकाता येथील आरजीकर मेडिकल कॉलेजमध्ये ज्या लेडी डॉक्टरवरती एक अमानुष अत्याचार व बलात्कार झालेला आहे, तुम्ही त्या व्हिडिओ क्लिप्स पाहू शकता. लिटरली तिची अशी अवस्था होती, पेल्विक बोन फ्रॅक्चर झाले होते, तिचे जे चष्मा होता तिने तिचे डोळे फोडले गेले होते, शरीरावरती विविध प्रकारच्या खुणा जखमा झाल्या होत्या. अशा अवस्थेत ती पडली होती. तिच्या आईवडिलांना तीन तास तिला भेटू दिले नव्हते. असा असा कोणता नियम होता की तिच्या स्वतःच्या आई वडील सुद्धा तिला भेटू भेटू दिलं नाही. त्यानंतरही ते जे इव्हिडन्स झाले होते ते पण डिस्पोज करण्याचा पूर्णपणे प्रयत्न केला गेला. त्यानंतर आमचे जे डॉक्टर होते त्यांनी शांततेत प्रोटेस्ट करण्याचा प्रयत्न केला, परंतु तिथेही तीन हजार ते चार हजार गुंडे पाठवले गेले आणि त्याच्यावरही हल्ला चढवला गेला. या सर्वांचा आम्ही अतिशय निषेध, जाहीरपणे निषेध व्यक्त करतो आणि त्या नराधमांना फाशीची शिक्षा दिली पाहिजे. आज हे असे विद्यार्थी आहेत जे नववी दहावी शिकतात, त्यांनी डॉक्टर होऊन पुढे दहा ते अकरा वर्ष शिकायचं आणि नंतर त्यांना काय भेटणार? एका एक एका रुग्णाचा जीव वाचवण्याची हे आम्हाला जर भेटत असेल तर आम्ही कशासाठी सर्व्हिस करू? आज दहा ते पंधरा वर्ष झाले आम्ही नाईट ड्युटी करतो, कधीच मनात भीती वाटली नाही, पण आज पहिल्यांदा नाईट ड्युटी करण्यासाठी नक्कीच भीती वाटते.
का नाव आपलं?
डॉक्टर प्रियंका वाघ.
मी डॉक्टर आनंद बोरीवाले, सेक्रेटरी सचिव I M A Jalna. या घटनेचा आम्ही तीव्र, आमचे सर्व पदाधिकारी, आमचे एम आर असोसिएशनचे सर्व पदाधिकारी, केमिस्ट असोसिएशनचे पदाधिकारी आणि सर्व जनतेतर्फे आम्ही डेंटल असोसिएशन या सर्वांतर्फे आम्ही हा मोर्चा काढलेला आहे आणि या सर्वांचा या सर्वांतर्फे आम्ही जाहीर जाहीर निषेध व्यक्त करतो आणि या घटनेला न्याय मिळवून दिला पाहिजे. आम्हाला जसं रुग्णांचा जीव वाचवण्याची कला आहे, तसं एखादा शरीराचा जर भाग नासूर झालेला असेल तर तो काढून टाकणे सुद्धा डॉक्टरांना जमते. त्याच्यामुळे आम्ही याच्यातही प्रशिक्षण घेतलेलं आहे. अतिशय शांततापूर्ण मार्गाने आणि लोकशाहीच्या पद्धतीने आम्ही हे आंदोलन पुढे नेऊ आणि जोपर्यंत त्या महिलेच्या कुटुंबियांना न्याय मिळणार नाही, जोपर्यंत त्या नराधमांना फाशीची शिक्षा होणार नाही, तोपर्यंत हे आंदोलन चालू राहील, चालू राहील, चालू राहील. भारत माता की.